पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील भांडगाव गणातून नितीन दोरगे राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक रिंगणात उतरले असून स्वच्छ प्रतिमा आणि समाजसेवा तसेच गरिबांच्या हकेला धावून जाणारे नितीन दोरगे यांची भांडगाव नव्हे तर दौंड तालुक्यात ओळख आहे.
दौंड तालुक्यातील भांडगाव गणातून नितीन शांताराम दोरगे हे राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक रिंगणात स्वच्छ प्रतिमा आणि समाजसेवा तसेच गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणारे नितीन दोरगे यांची भांडगाव नव्हे तर दौंड तालुक्यामध्ये ओळख आहे. नितीन दोरगे हे पंचायत समितीसाठी भांडगाव गणातून निवडणूक लढवतात. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की पक्षानं आणि जनतेनं जो माझ्यावर विश्वास दाखवलाय या निवडीमध्ये असाच विश्वास दाखवावा आणि मला प्रचंड बहुमतानं निवडून द्यावं.
सर, तुम्ही जो पंचायत समितीसाठी आता उमेदवारी लढणार, त्यासाठी गावासाठी काय विकास कामं केले का? पहिला प्रश्न माझे असे असणार. सेकंड प्रश्न, जो तुम्ही जनतेसाठी तुमचं काय आव्हान आहे? आणि शेवट प्रश्न, तुम्ही जनतेने जर तुम्हाला निवडून दिले, जनतेसाठी तुम्ही पुढचं काय करणार आहे, एवढं फक्त आम्हाला सांगा.
मी भांडगाव गावामध्ये आजपर्यंत ग्रामपंचायत सदस्य, भांडगाव गावचं उपसरपंच पद, भांडगाव विकास सोसायटीचं संचालक पद या पदावर आजपर्यंत मी काम केलेलं आहे. 2008मध्ये पोटनिवडणुकीमध्ये मला ग्रामपंचायत सदस्य होण्याचा मान माझ्या भांडगाव गावच्या जनतेने दिला आहे आणि सदस्य झाल्यानंतर गावातील सर्व सार्वजनिक कामं असतील ते करण्याचा प्रयत्न मी मनापासून केलेला आहे. गावामध्ये असणारे गटर लाईन असेल, सिमेंटचे रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असेल, इतर सर्व कामं मी सदस्य असताना या गावामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतरच्या काळामध्ये पुन्हा दुसऱ्या वेळी मी भांडगाव ग्रामपंचायत सदस्य झालो आणि त्या 5 वर्षाच्या काळामध्ये मला उपसरपंच होण्याची संधी मिळाली आणि ही संधी मला मिळाल्याच्या नंतर भांडगावमध्ये जो विकासाचा अनुशेष होता तो अनुशेष भरून काढण्याचं काम मी त्या 2 वर्षाच्या काळामध्ये केले. दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेशप्पा थोरात यांच्या 25-15 निधीमधून अंडरग्राऊंड गटर असेल, त्याचप्रमाणे सिमेंटचा रस्ता असेल, यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये 25 लाख रुपये आप्पांच्या माध्यमातून मिळवले. त्यानंतरच्या काळामध्ये आप्पांनी 35 लाखाचा निधी हा भांडगाव गावासाठी या ठिकाणी दिलेला आहे. हे असेच विविध कामं या भांडगावमध्ये माझ्यासारख्यांनी केलेले आहे. तसेच भांडगाव गावामध्ये या ठिकाणी पाण्याची टंचाई होती, सुरुवातीच्या काळामध्ये 3 इंची लाईन, त्याचप्रमाणे 1 लाख लिटरची टाकी असं सुरुवातीला या ठिकाणी गावामध्ये उभी केली आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये पुन्हा गावची लोकसंख्या वाढल्यानं पुन्हा गावामध्ये पाण्याची समस्या जाणवत होती आणि त्यानंतर सर्व ग्रामपंचायत सदस्यांना बरोबर घेऊन तसेच सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन भांडगावमध्ये सार्वत्रिक नळ पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी मंजूर करून घेतली आणि 5 इंची लाईन आणि 1 लाख लिटरची टाकी अशी दुसरी योजना शासन दरबारी प्रयत्न करून ती योजना मंजूर केली आणि 2 1-1 लाख लिटरच्या टाक्या, त्याचप्रमाणे त्यानंतरच्या कालावधीमध्ये कारंडी पिंगळे वस्ती असेल या ठिकाणी टाकी बांधून त्या ठिकाणी नळ प्रत्येकाच्या घरोघरी नळ पोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन पंचायत समितीचे तत्कालीन सभापती मधुकरांना दोरगे यांच्या फंडातून गावामध्ये अंतर्गत डांबरी रस्ते असतील, त्याचप्रमाणे सभामंडप असतील, हे सर्व कामं करण्याचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या झालेला आहे. पुरंदर उपसा सिंचनाची लाईन भांडगाव गावामध्ये गेलेली आहे आणि लाईन होऊन 15 वर्ष झालं तरी पण गावाला कधी ते पाणी मिळत नव्हतं, परंतु सर्व ग्रामस्थांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी पुरंदर उपसाचं पाणी भांडगावमध्ये आणण्याचा मनापासूनचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं त्यावेळी केला. तसेच गावामध्ये असणारं आमचं गावचं गाव तलाव आहे, त्या ठिकाणचं खोलीकरणाचं काम यवत रोटरी क्लब आणि पुणा रोटरी क्लब यांच्या माध्यमातून 25 लाख रुपये खर्च करून तळ्याचा गाळ काढण्याचं काम त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. तसेच भांडगावमध्ये सर्व ग्रामस्थांना आरोग्याचा प्रश्न भेडसावत होता, याचा विचार करून त्या ठिकाणी एक आरोग्य उपकेंद्र भांडगाव गावामध्ये 28 लाख रुपये खर्च करून उभा केलेला आहे. जिल्हा परिषद शाळा असेल किंवा हायस्कूल असेल याचा ऑल कंपाऊंडचा विषय होता. त्या ऑल कंपाऊंडसाठी विद्यमान जिल्हा परिषद सदस्य राणीताई शेळके यांच्या निधीतून त्या ठिकाणी शाळेचं कंपाऊंड करण्याचं काम माझ्यासारखं झालेलं आहे. आणि मी सदस्य झाल्याच्या नंतर सर्वात मोठं काम कुठलं असेल तर ते श्री क्षेत्र नारायण महाराज बेट या देवस्थानसाठी क दर्जा मिळवून देण्यासाठी शासन दरबारी मनापासूनचा प्रयत्न मी करणार आहे. दौंड तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रमेश थोरात यांनी भांडगाव गणामध्ये मला पंचायत समितीसाठी संधी दिली आणि मी या गणातील सर्व जनतेला एकच आवाहन करतो की आपण मला या गणामध्ये काम करायची संधी द्यावी आणि माझं चिन्ह घड्याळ आहे, या घड्याळावर बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजयी करावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.